समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज, सदैव आपल्यासोबत.
मयुरी शिवराज अवघडे महाराष्ट्र पोलीसपदी निवड झाल्याबद्दल पनवेल येथील पत्रकार शंकर वायदंडे यांनी मयुरी शिवराज अवघडे यांचं ढोल ताशांच्या गजरात औक्षण करून मायेची शाल, पुष्पहार घालून जंगी स्वागत शंकर वायदंडे आणि त्यांच्या मातोश्री दुर्गा वायदंडे आदी मंडळींनी केलंय. मयुरी शिवराज अवघडे, राहणार ठाणे वर्तक नगर, अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये मेहनत घेऊन नुकताच ठाणे ग्रामीण पोलीसपदी निवड झाली असून मयुरी या वर्तक नगर ठाणे येथे राहत असून त्यांना दोन मुली आहेत. सासरे नंदकुमार अवघडे आणि पती शिवराज अवघडे यांच्या पाठबळीने संसाराचा गाडा सांभाळत पोलीस भरतीची तयारी केली असून ठाण्यामधून एस सी वर्गातून दोन क्रमांकांचे प्रावीण्य मिळून घवघवीत यश मिळून भरती झाले आहेत. सासू सासरे, पती, चार दीर, दोन मुली एवढा मोठा परिवार सांभाळून पोलीस भरतीमध्ये घवघवीत यश मिळाल्याबद्दल सर्वत्र तिचं कौतुक होत आहे. यावेळी मयुरी यांनी आपला अनुभव माध्यमांशी बोलताना सांगितले.
माझं नाव मयुरी शिवराज अवघडे. मी आता अठ्ठावीस वर्षाची आहे. मला असं वाटतं की आपण अपयश ही आपली यशाची पहिली पायरी असते. मला गेल्या भरतीमध्ये दोन हजार तेवीसच्या भरतीमध्ये मला अपयश आले होते आणि त्यानंतरही मी हार नाही मानली, कारण हरली म्हणून मी हार मानलीच नव्हती. काही स्वप्न जी असतात ते मला असं वाटतं आपल्या वयावर अवलंबून नसतात, तर आपल्या जिद्दीवर अवलंबून असतात. आणि यासाठी मी कोणत्याच गोष्टीसाठी कधी कमीपणा समजला नाही. जी गोष्ट मी हाती घेतली ती नेहमी असं वाटलं की नाही, जिथे अपयश आलं तरी आपण ते पुढे सातत्याने केलं पाहिजे, संघर्ष केला पाहिजे आणि त्यातून मला यश हे मिळाले आहे. आणि ठाणे ग्रामीण पोलीसपदी माझी काल निवड झालेली आहे. मग यासाठी मला खूप छान वाटत आहे आणि तोच कालचा दिवस हा माझ्यासाठी दिवाळी दसऱ्यासारखा आहे, खूप मोठा सण आहे. सकाळी मी अकॅडमी लावलेली आहे, प्रहार करिअर अकॅडमी ठाण्यामध्ये. आणि सकाळीच मला माझ्या अकॅडमीतून सरांचा फोन आला. सरांचा फोन आल्यावरती त्यांची प्रतिक्रिया होती की हां, तुला काही कळालं का? तर मी बोलली नाही सर, काय झालं? तर मग त्यांचा फोन फोनवरती बोलताना मला असं कळलं की काय झालं. तर मग ते बोलले की तुझी निवड झालेली आहे आणि एस सी प्रवर्गातून मी सेकंड टॉपर आहे. म्हणून मग मला त्या गोष्टीचं आणि कळाल्यानंतर मग घरातलं वातावरण सगळं म्हणजे आरडाओरडा, सगळे खुश झाले, सगळ्यांना सांगितलं, सगळे एकत्र आले आणि खूप छान त्यांनी सेलिब्रेशन केलं आणि ते मला खूप आवडलं. माझ्या घरातल्या सर्व कुटुंबांनी मला खूप पाठिंबा दिला होता. माझे सासरे नंदकुमार अवघडे, सासूबाई रुपाली नंदकुमार अवघडे यांनी मला खूप पाठिंबा दिला. माझी जॉईंट फॅमिली आहे. मला दोन मुली आहेत. माझी मोठी मुलगी दहा वर्षाची आहे आणि लहान मुलगी माझी आठ वर्षाची आहे. माझं जेव्हा सी सेक्शन डिलेवरी झाली त्यानंतर मला असं वाटलं की हे पुढे मी कंटिन्यूज म्हणजे माझं जे स्वप्न आहे ते अर्ध्यात राहील, पण तरी पण मी लॉकडाऊनच्या नंतर अकॅडमी लावली आणि शेवटी माझा तीन साडेतीन वर्षाचा हा संघर्ष आहे तो काल संपला आणि माझ्या स्वप्नांना पूर्ण विराम मिळाला. खूप छान केलं त्यांनी.
हे माझे मामा आहेत शंकर वायदंडे. त्यांची त्यांनी माझ्यासाठी इतकं म्हणजे स्वागत माझं खूप छान केलं. अ, परत माझ्यासाठी म्हणजे त्यांनी ढोल, माझा हार, अभिन अ, शाल वगैरे घालून माझं अभिनंदन केलं. हे मला खूप आवडलं. मी पहिल्यांदाच घरी आली, मला असं जाणवलंच नाही की म्हणजे इतकं छान, मला वाटतच नव्हतं की इतकं छान माझं स्वागत होईल आणि खूप छान वाटतंय मला.